आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सावरी ग्रामपंचायतच्या वतीने जागतिक पर्यावरण दिन साजरा. चंद्रपूर जिल्ह्यातील सावरी बिटघर ग्रामपंचायतच्या वतीने माझी वसुंधरा या कार्यक्रम अंतर्गत जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला.
नमस्कार, आपण बघत आहे DPA news Marathi. आज आपण आहोत सावरी गावामध्ये. सावरी गावामध्ये आज जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जात आहे. आपल्यासोबत जुळले आहेत सावरी ग्रामपंचायतचे काही पदाधिकारी जोडले आहेत, ग्रामसेवकसुद्धा जोडलेले आहेत. आपण जाणून घेऊया जे आपल्या सावरी ग्रामपंचायतचे सरपंच आहेत यांच्याकडून आपण आजच्या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ते आपल्याला काही सांगतील. सरपंच साहेब, आज जागतिक पर्यावरण दिन आहे. आपल्या ग्रामपंचायतच्या वतीनं आज आपण झाडे लावताय, काय सांगू शकाल?
5 जून जागतिक पर्यावरण दिन म्हणून आपण आपल्या गावामध्ये हा उपक्रम राबवत आहोत. याचा उद्देश असा आहे की प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरी जशी माझी वसुंधरा योजना आलेली आहे, प्रत्येकाने आपापल्या घरी एक एक झाड लावून पर्यावरण दूषित होणार नाही किंवा मग पर्यावरण राखून राहील किंवा मग भविष्यामध्ये पाणी पाऊस पडला चांगल्या प्रकारे पडला पाहिजे, यासाठी आपण हा उपक्रम राबवत आहोत. आणि आमचे मनरेगाचे संपूर्ण कार्यकर्ते किंवा आमचे पदाधिकारी इथे उपस्थित आहे. हा उपक्रम इथेच नाही तरी गावातसुद्धा प्रत्येकाला एक एक झाड लावण्यासाठी आम्ही प्रेरित करणार आहोत. प्रत्येकाने आपापल्या घरी एक एक झाड लावून पर्यावरणाचा संतुलन राखावं असं माझी इच्छा आहे, सदिच्छा आहे.
नक्कीच. या सावरी ग्रामपंचायतच्या वतीनं आज सावरी या ठिकाणी जागतिक पर्यावरण दिन साजरा करत आहे आणि खरोखरच या ठिकाणी झाडे लावून या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा या सावरी गावाच्या एकदम मुख्य प्रवेशद्वाराच्या ठिकाणी आज झाडे लावण्यात येत आहे. आपल्यासोबत जोडले आहेत सावरी ग्रामपंचायतचे उपसरपंच, हे आपल्याला याबद्दल सांगतील. काय सांगाल सर?
नमस्कार.
या जागतिक पर्यावरण दिन आहे, आज तुम्ही झाडे लावताय, काय सांगू शकाल नागरिकांना?
हो, झाडे लावा झाडे जगवा या उपक्रमातून आपण गावामध्ये आज 100 झाडाची लागवड करत आहोत ग्रामपंचायततर्फे, सावरी ग्रामपंचायततर्फे. आणि झाड मानवाच्या आयुष्याकरता खूप अत्यंत गरजेचं आहे. मानवाला ऑक्सिजन घेण्याकरता झाड असणं आवश्यक आहे. तरी माझा एक संदेश राहील, प्रत्येक नागरिकांनी या चिमूर विधानसभा क्षेत्रातल्या प्रत्येक नागरिकांनी एक झाड, एक व्यक्ती एक झाड लावावं, बस हीच मागणी करतो.
नक्कीच सर, आपण जर बघितलं या ठिकाणी झाड लावल्यापासून माणसाला शेतीच्या उपयोगासाठी पाण्याची फार आवश्यकता असते आणि झाडाची जर व्यवस्था असली तर पाणीसुद्धा आटोक्यात आणि नियमितप्रमाणे वेळोवेळी येत असते. आपल्यासोबत जुळले आणखी या सावरी ग्रामपंचायतचे जे रोजगार सेवक आहेत ते जुळले आहेत, ते आपल्या हातामध्ये झाड पकडून आहेत या उन्हामध्ये. काय सांगू शकाल तुम्ही?
बाबू असं
माझी वसुंधरा अभियानांतर्गत आज जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून आज ग्रामपंचायत सावरी बिडकर छोटंसं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या अंतर्गत एक पेड माँ के नाम हे जे राष्ट्रीय अभियान आहे, ह्या अभियानाची संकल्पना करून गावामध्ये एक विशिष्ट संदेश द्यायचा आहे की ग्लोबलायझेशन कालखंडामध्ये की माणसाला लाँग टाईम म्हणजे जीवन व्यतीत करायचं असेल तर आज पर्यावरण संतुलन हे खूप महत्त्वाचं आहे. तर हे पर्यावरण संतुलनाच्या दृष्टिकोनातून आपण हा जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज इथे साजरा करतो.
साजरा करतो. नक्कीच आपण जर बघितलं या ठिकाणी मनुष्याच्या आरोग्यासाठी म्हणा किंवा मनुष्य उन्हातान्हात जर एखादा व्यक्ती जर थकला असेल तर हा झाडाच्या सावलीमध्ये बसतो. आज आपण या ठिकाणीचं दृश्य जे बघत आहात, या सावरी गावामध्ये आज जागतिक पर्यावरण दिन मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा केला जात आहे. या ठिकाणी सावरी ग्रामपंचायतचे ग्रामसेवकसुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहे. ते सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी स्वतः झाडाची इकडं बघू शकता कॅमेरा, या ठिकाणी ते स्वतः झाडाचं म्हणजे संगोपन करण्यासाठी इथं झाडे लावत आहेत. ग्रामसेवक साहेब, काय सांगू शकाल, आज जागतिक पर्यावरण दिन आहे आपण?
सर, सर्वप्रथम सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. वृक्ष हा आपण नसलोय तरी आपल्यानंतर आपली कहाणी सांगत असते, त्याच्यामुळे आणि मानवाला जीवन जगण्यासाठी जो ऑक्सिजन लागतो त्याचं मेन स्रोत आहे. ठीक आहे, तर जगभरात म्हणा किंवा भारतात, देशभरात ही जागतिक पर्यावरण दिन आणि एक पेड माँ के नाम हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात चालू आहे. ते
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.